हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज मी ना एकदम सोप्या पद्धतीने एक दहा मिनटामध्ये तयार होईल अशी ना मेथीची रस्सा भाजी बनवणार आहे. त्यासाठी मेथी नीट करून स्वच्छ धुवून घेतली. आता मेथी बारीक करून घेणार आहे आणि दुसऱ्या साईडला बघा शेंगाचं बी भाजून घेतले, सोबत एक हिरवी मिरची घेतली आहे. तुम्ही तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर त्यानंतर बघा शेंगदाण्यावरचं साल काढून घेतलं, मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतले. त्यानंतर ना दोन पाकळ्या लसूण घेतला, मिरची घातली आणि कोथिंबीर घातलेली आहे आणि सोबतच थोडंसं पाणी घालून मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. त्यानंतर मेथी ही बारीक अशी ना कट करून घेतलेली आहे आणि दुसऱ्या साईडला कढई ठेवली आहे गरम करायला. कढई गरम झाली, त्याच्यामध्ये दोन चमचे ना तेल घालून घेतले. तेल पण चांगलं गरम झालं. त्यानंतर ना एक चमचाभर होईल इतके ना जिरे घालून घेतले. जिरे चांगले तडतडू द्यायचे आहेत. त्यानंतर मग याच्यामध्ये एक चमचा मोहरी घालून घेतलेली आहे. आता मोहरी घालून झाल्यानंतर छान तडतडू द्यायचा. त्यानंतर ना याच्यामध्ये चार पाच पाकळ्यांना लसूण ठेचून घेतलेला होता तो घालून घ्यायचा आहे. लसूण ठेचूनच टाकायचा आहे म्हणजे ना छान लागतं बघा त्याच्यामुळं. त्यानंतर मग ना मेथीची भाजी घालून घेतली. छान अशी ना तेलामध्ये भाजी परतवून घ्यायची आहे. आता मेथीची भाजी परतवून झालेली आहे, बघू शकता मस्त अशी तयार झाली आहे. त्यानंतर बघा ही जे पेस्ट वाटलेली होती ते घालून घ्यायचं आहे. तर पाणी तुम्हाला तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घालून पेस्ट तयार करू शकता. तर बघा पेस्ट घातली, छान असं भाजीमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. एक दोन मिनटं छान असं तेलामध्ये परतवून घ्यायचं आहे. तुम्ही याच्यामध्ये लाल तिखट हे वापरू शकता, पण मी हिरवं हिरव्या मिरच्या घातल्या होत्या त्याच्यामुळं मी काय तिखट हे घालणार नाही, कारण लहान मुलं बी खातात त्याच्यामुळे जास्त काय तिखट करणार नाही. त्यानंतर बघा चांगलं एक दोन मिनटं चांगलं परतवून घेतलं, म्हणजे शिजवून घेतलेलं आहे. आणि आता ह्याच्यामध्ये ना आपल्याला जेवढं घट्ट लागतं किंवा जेवढं पातळ लागतं ते त्याच्या ह्याच्यानुसार पाणी घालून घ्यायचं आहे. तर आता मला थोडंसं घट्ट वाटत होतं त्याच्यामुळं ना मिक्सरचं भांडं धुवून घातलेलं आहे. म्हणजे जे त्याला वाटण लागलेलं होतं ते पण ला घा घालून घेतलेलं आहे. मस्त असं ना पाणी घालून झाल्यानंतर चवीनुसार ना याच्यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ बघूनच टाकायचं आहे, कारण वाटण करताना आपण मीठ वापरलेलं होतं त्याच्यामुळं. तर मीठ घालून झालं. आता ह्याला ना एक पाच मिनिट ना छान असं ना उकळी आणून शिजवून घ्यायचं आहे. आणि तुम्ही बघू शकता मस्त अशी उकळी आलेली आहे आणि मस्त अशी मेथीची रस्सा भाजी तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक कमेंट.